तर स्वर्गीय बाळासाहेबांची इच्छा होती की पिंपरी चिंचवड महानगरपालिकेवर भगवा फडकावा आणि तो शिवसेनेच्या माध्यमातून फडकावा.
पिंपरी चिंचवडमध्ये शिवसेना आपले उमेदवार उभे करणार का?
राजा का बेटा राजा नहीं कहलाएगा, जो काम करेगा उसको राजा बनाएगा, हे आमच्या नेत्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे.
कामगारांसाठी तुमच्या काही अशा काही योजना आहेत का? तुमचा काही प्लॅन आहे का की काहीतरी त्यांच्यासाठी वेगळं करावं,
पुणे जिल्ह्यातही कामगारांना जर घरं दिली तर खूप चांगलं होईल, त्याच्यासाठी आमचा खूप मोठ्या प्रमाणात पाठपुरावा चालू आहे.
की ह्या गोष्टी अजून मिळायला हव्यात कामगारांना आणि ती खरी गरज आहे, असं काही वेगळं काही आहे का?
आज जर कामगारांचा कधी काय अपघात झाला तर त्यावेळेसला तिथं काही हॉस्पिटल्स नाही आहे, तर आमची मागणी आहे की पहिली चाकणला मध्य ठिकाणी एक हॉस्पिटल मोठ्या प्रमाणात उभारण्यात यावं. का कामगारांना दुसऱ्या प्रायव्हेट हॉस्पिटलला जावं लागत आहे? का त्यांना ज्या वेळेसला अडचण येते तर त्यावेळेसला त्यांना त्यांचे स्वतःचे खिशातले पैसे खर्च करावे लागत आहेत? हे कशासाठी? तर पहिलं तुम्ही हॉस्पिटलचं चेक करा. फक्त नावापुरती ESI hospital आहे, पण तिथं कुठल्याही कामगारांना उपचार घेता येत नाही.
पिंपरी चिंचवड असेल किंवा चाकण, तळेगाव ह्या मोठ्या मोठ्या MIDC आहेत, पण ह्या MIDCतून काही उद्योग परराज्यात चाललेत, स्थलांतरित होत आहेत, तर ह्या किती तथ्य आहे?
अजून इंडस्ट्रीज आपल्या इथं यायची मागणी आहे, खूप मोठ्या प्रमाणात ते लोक वेटिंगवर आहेत की आम्हाला इथं यायचं आहे.
अनेक वेळा महापालिका नदी सुधाराच्या नावाखाली कोट्यावधी रुपये खर्च करते, पण कुठेही काम दिसत नाही नदी सुधाराचं, तर याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
कुठल्याही कॉन्ट्रॅक्टरला ते काम दिलं तर ते कॉन्ट्रॅक्टरची सुधारणा नक्कीच होती, पण येणाऱ्या काळात नक्कीच जे काही टेंडर ज्या गोष्टीसाठी निघणार ते त्याच्यासाठी वापर होणार आणि आपल्याला सुधार दिसणार.
आगामी काळात तुम्ही कोणत्या पदासाठी किंवा ह्याचे इच्छुक आहात का? कारण विधानसभा लोकसभेला तुम्ही खूप झटून काम केलं होतं, तर तुमची काही इच्छा, आकांक्षा किंवा महत्त्वाकांक्षा आहे का?